सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
shivsena ठाकरे गटातून सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी केल्यानंतर बडगुजर हे भाजपच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा नाशिकमध्ये रंगली आहे. बडगुजर यांच्या भाजप प्रवेश संदर्भात आमदार सीमा हिरे यांनी कडाडून विरोध केलेला आहे. मात्र बडगुजर आणि सीमा हिरे यांच्या समर्थकांकडून सोशल मीडियावर वेगवेगळ्या पोस्ट केल्या जात आहेत. सुधाकर बडगुजर यांच्या समर्थकांनी आमदार सीमा हिरे यांना उद्देशून एक आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केल्याप्रकरणी नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांनी माध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
काल रोजी भाजपचे कार्यकर्ते राकेश ढोमसे यांनी स्वतः पोलीस ठाण्यात हजर राहून त्यांचे भाजपचे आत्ताचे विधानसभा सदस्य माननीय आमदार श्रीमती सीमाताई हिरे यांच्याविषयी अंकुश शेवाळे व इतर दोन त्यांचे साथीदार यांनी जी आक्षेपार्ह पोस्ट केली होती त्याबद्दल तक्रार नोंद केली. त्या पद्धतीने तक्रार नोंद केली असून PSI Gunawat पुढील तपास करत आहेत. लवकरच यामध्ये आपण जे आरोपी आहेत त्यांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करीत आहोत.
सर, पोस्ट नेमकी काय होती?
आक्षेपार्ह पोस्ट त्यांनी स्टेटस ठेवलेली होती. त्या पोस्टमध्ये आक्षेपार्ह आढळून आल्यामुळे पोलिसांनी गुन्हा नोंद केलेला आहे.
तुमचा मजकूर काय आहे ते कळेल का? काय मजकूर होता?
आक्षेपार्ह मजकूर आहे.
ओके.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.